सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस देवेंद्र फडणवीस विशेष हाताळत आहेत ते स्वतः बैठक घेणार आहेत त्या बैठकीसाठी सर्वांनी संयम ठेवला पाहिजे अवकाळी पाऊस पंचनामे करण्याचे काम सुरू आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे जेवढे नुकसान झाले त्यात जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळणार आहे जो देश में हम रहते हैं ज्या देशामध्ये आपण राहतो तो एक हिंदू राष्ट्र आहे आणि या देशामध्ये राहून आपण राष्ट्रभक्त असाल तर तुम्हाला या देशाचे नियम कायदे देशाचे झेंडा देशाचा का जो काही जे काही राष्ट्रगीत आहे तो स्वीकारायलाच लागेल नाहीतर तुम्हाला पाकिस्तान आणि कराची आणि बांगलादेश जाण्यामध्ये तुम्हाला कोणी थांबवलेलं नाही आहे पण आमच्या देशामध्ये राहून आमच्या देशाला तिरंग्याला तुम्ही स्वीकारत नसाल आमच्या राष्ट्रगीताला जर तुम्हाला स्वीकारत नसाल ना तर तुम्हाला आमच्या देशामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही मी नेहमी सांगितलेलं आहे की आम्हाला राष्ट्रभक्त मुसलमानांची काही त्यांच्यामध्ये आम्हाला तक्रार नाही पण असे हे जे काही हिरवे कार्टे आहेत जे आमच्या देशामध्ये राहूनच आमच्या राष्ट्रगीताला स्वीकारत नाही आमच्या तिरंग्याला स्वीकारत नाही त्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन सांगावं ना की आम्ही हिरव्या झेंड्याला सलाम ठोकणार नाही जिवंत तरी राहतील का मग असे हे आबू आजमी सारखे हिरवे वळवणारे सापांमुळेच आज देशाचं वातावरण खराब होत आहे म्हणून ज्याला राष्ट्रगीत म्हणायचं नसेल ज्याला आमचा तिरंगा स्वीकारायचं नसेल त्यांनी पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये निघून जावं हो, त्यांची जागा आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये नाही अरे सर्वात पहिलं महाराष्ट्राच्या पप्पू आदित्य ठाकरेंनी वर्ली विधानसभेचा राजीनामा द्यावा आणि मग अशा व्हीव्हीपॅट आणि ह्या बाबतीमध्ये तरी तक्रार करत बसावी ना स्वतःव्हीएमवर निवडून आलेला आहे तेव्हा काय वाटलं नाही मग तुम्हाला ईव्हीएम वर एवढी हरकत आहे ना चला ओळली तर राजीनामा द्या आणि परत निवडून येण्याची हिंमत दाखवा आम्ही काही हरतो चला असेल हिंमत तर बोला नाहीतर या म्याव मेळाव्याला कोण महत्व देत नाही पण आता त्याच्यामध्ये नवीन गोष्ट नाही ना बोगस माणसाकडून बोगसच आरेखाडे आणि कागदपत्र सादर होणार ना त्याच्यामध्ये नवीन माणूस आश्चर्य करण्यासाठी काय गोष्ट आहे ठीक काय काय बघा एक लक्षात घ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेब हा विषय आहेत ते स्वतः यांच्याबरोबर बैठक घेणार आहे अशी माझी माहिती आहे म्हणून आदरणीय मुख्यमंत्रीच्या बैठकीसाठी आपण सगळ्यांनी थोडं संयम ठेवला पाहिजे असं आहे की आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपले पंचनामे काम का करण्याचं काम सुरू आहे दोन मंडळ असे आहे जिथे पासष्ट पेक्षाही जास्त पाऊस पडलेला आहे मला वाटतं एक मालवण मध्ये आणि अजून एक मंडळ आहे ज्याच्यामध्ये पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त आहे त्याचे पासष्ट पेक्षा जास्त पाऊस पडला तर कलेक्टरना अधिकारी अधिकार डायरेक्ट नुकसान भरपाई आणि या सगळ्या गोष्टी देण्याचा मी आश्वस्त करतो तुमच्या माध्यम पत्रकार मित्रांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रत्येक शेतकरी बांधवांना जेवढं झालेलं नुकसान आहे ते सगळेचे आकडे रोज आमच्याकडे येतात व्यवस्थित पंचनामे कर केल्याचं काम होत आहे आता आपण विमाची नव्वद कोटीची रक्कम आम्ही दिली ना त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना आपण प्रलंबित असलेले नुकसान भरपा विमाची रक्कम दिली तसंच या पावसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं भात शेतींचं नुकसान झालेलं आहे पंचनामे झाल्यानंतर पंचनामे झाल्यानंतर जो फायनल आकडा येईल जे फायनल अंदाज येतील त्याप्रमाणे जास्त जास्त नुकसान भरपाई मी कुठे देणार तेवढे देणार बोलणार नाही पण प्रत्येकाला जास्त जास्त नुकसान भरपाई त्यांच्या निश्चित पद्धतीने दिली जाईल हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शेतकऱ्यांना आणि जिल्हावासियांना आश्वस्त करुद्र किनारे वर्णा वेळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत